नमस्कार. मयत दीपालीच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई तसेच हलगर्जीपणा करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके. गोवंश तस्करीसह अंमली पदार्थ व गांजा विक्रीला विरोध केला म्हणून पावरा समाजातील कुटुंबातील विवाहितेची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. त्याचप्रमाणे हलगर्जीपणा करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई देखील केली जाईल, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी पत्रकार परिषदेत दिली. लोणखेडा येथील दीपाली चित्ते या तेवीस वर्षीय विवाहितेचा चाकूने खून करण्यात आला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी दीपालीच्या आईवडिलांसह पती व मुलाची मलोणी व लोणखेडा येथे घरी जाऊन सांत्वनपर भेट दिली. यानंतर पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत मंत्री म्हणाले, मयत दीपाली हिने आरोपी मुस्लिम कुरेशी करत असलेल्या अवैध धंद्याला व गांजा तस्करी विक्रीला विरोध केला, यातून तिचा खून झाला आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येऊन गुन्हेगारांवर कठोर कारवाई केली जाईल. तसेच जिल्ह्यात अंमली पदार्थाची वाहतूक, विक्री तसेच तस्करी रोखण्याचे आदेश आपण पोलिसांना देत आहोत. तस्करांवर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच याला प्रोत्साहन देणाऱ्या अधिकाऱ्यांवरील कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या आहेत. आदिवासी समाजातील विवाहितेला आपला जीव गमवावा लागल्याची घटना अतिशय वाईट आहे. याबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सखोल माहिती देणार असून संपूर्ण जिल्ह्यात विशेष मोहीम राबवण्याची मागणी करणार आहे. महायुती शासनाच्या काळात जिल्ह्यावर कुठलाही अन्याय होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल. मयताच्या मुलाची संपूर्ण शैक्षणिक जबाबदारी शासन स्वीकारत असून त्यांना व कुटुंबियांना अन्य शासकीय योजनांचा लाभ त्वरित दिला जाईल. तसेच मुख्यमंत्र्यांमार्फत आर्थिक सहाय्य देखील दिले जाईल, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी आमदार राजेशदादा पाडवी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पटेल, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, डॉक्टर शशिकांत वाणी, डॉक्टर किशोर पाटील, तळोद्याचे माजी नगराध्यक्ष अजय भाऊ परदेशी, विनोद जैन, मोतीलाल जैन, रवींद्र रावल, अनिल भामरे, कल्पेश पटेल, भाजपा तालुका अध्यक्ष नितीन पाटील, रमाशंकर माळी, महेंद्र पटेल, कैलास चौधरी, पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.